जाधव, लालबावटा प्रणित लोकशाही महिला संघटना जिल्हा अध्यक्ष. सर, आमचं असं म्हणणं आहे की आम्ही कालपासून ठिय्या आंदोलन इथून चालू केलेलं आहे. कालपासून आम्ही काल दुपारी 2 वाजल्यापासून आमचं आंदोलन चालू आहे. जेवण खावण चहा पाण्याची व्यवस्था आम्ही आमच्या आमच्या पदरच्या पैशांनी सगळं चालू केलेलं आहे. लोक जेवतात, खातात, पितात. परंतु नुसतं जेवणं खावणं पिणं हे महत्त्वाचं आहे का? आमच्या ज्या मूलभूत गरजा आहेत त्या मूलभूत गरजांसाठी आम्ही आज इकडे आलेलो आहोत. आणि वारंवार मोर्चे काढून, वारंवार धरणं वगैरे धरून त्याचा काही उपयोग होत नाही, कारण फक्त आश्वासनं दिली जातात, त्याचा अंमलबजावणी केली जात नाही. फक्त कागदावर लिहिलं दिलं किंवा तोंडी सांगितलं दिलं, त्याचा काही उपयोग होत नाही. आता कालपासून आम्ही आंदोलनाला बसलेलो आहोत. आम्हाला रात्री बोलवलं, आमचे विषय वगैरे ऐकून घेतले, ठीक आहे, ऐकले, ते तात्पुरतं तितक्यापुरतीच. आता आमच्या ह्या मूलभूत सुविधांमधल्या जे मेन दोन आमच्या गरजा आहेत त्या घराखालची जागा, घराखालच्या जागेसाठी आमच्या स्वतःच्या काही पलाट वगैरे मिळत नाही. हा वसईचा पूर्व पट्टा आहे, पश्चिम पट्टा आहे, सॉरी, हा पूर्व पट्ट्याला आमची पलाट काढणं किंवा आमची सातबाराची जमीन असं काही नाही. फक्त एक घर आमचं जे राहतं घर आहे ते एक राहतं घर आमच्याकडे तेवढं आहे. त्या घरांना पण हे लोक नोटिसा वगैरे काढतात. तीच जर घरं आमची तोडली तर आम्ही इतक्या लोकांनी जायचं कुठे? बरं, आता घराचे पेपर, घराचा सातबारा द्यायचा तर आता तहसीलदाराकडे जेव्हा आम्ही मागणी केली की आम्हाला आमच्या घराचा सातबारा द्या, तर ते म्हणतात की ते आमच्या हातात नाहीये. मग तुमच्या हातात आता 1-2 वर्षापासून असेल, याच्या अगोदर तुम्ही लोकांनी काय केलं? मग आज 2007 पासून 6 पासून तुम्ही आम्हाला नोटिसा पाठवता, तेव्हा तुम्ही मग काय केलं? तुम्ही म्हणता आता आमच्या हातात नाहीये, कलेक्टरच्या हातामध्ये नाहीये, कोकण भवनला गेलाय. मग एवढं वर्ष तुम्ही काय केली? फक्त बसून बसून फुकटचा पगार घेतला जनतेच्या टॅक्समधून आणि बसून बसून खुर्च्या गरम केल्या, याच्या पलीकडे काही केलेलं नाहीये. तर आमचं जोपर्यंत मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाहीच.